नमस्कार शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना पीक विम्याचा खूप मोठा स्कॅम झालेला आहे, फ्रॉड घोटाळा झालेला आहे आणि हा घोटाळा खूप शेतकऱ्यांना एक वेदनादायक देखील आहे. कारण की एकंदरीत विचार केला तर राज्यामधील शेतकऱ्यांना अद्यापही दोन हजार चोवीसची कोणतीही रक्कम काही शेतकऱ्यांना भेटलीच नव्हती. काही शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विमा भेटलेला आहे. हा पीक विम्याचा स्कॅम, हा घोटाळा जे की सर्वाधिक जे की पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि याला कारणीभूत कोण आहे, याला जे की भागीदार कोण आहे, याला कोणी सपोर्ट केला आहे, याची देखील माहिती आपण थोडक्यामध्ये इथे जाणून घेणार आहोत. आणि आता शेतकऱ्यांना पीक विमा फायनल भेटणार की नाही हे देखील थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला सांगू शकतो की कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी विधानसभेमध्ये बोलत असताना जे की का एकतीस मार्च पूर्वी सांगितलं होतं की दिनांक एकतीस मार्च पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही पीक विम्याची योग्य ती राशी गोळा करणार आहोत, जमा करणार आहोत. आणि अद्याप विचार केला तर एप्रिलचा जे की आता शेतकरी जे की अर्धा महिना उलटून गेलेला आहे आणि अद्यापही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कोणतीही रक्कम तिथे भेटली नाही. असं नाही की भेटले नाही, भेटलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना भेटले, काही शेतकऱ्यांना, मोजक्या शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटलेला आहे. उदाहरणार्थ जर कधी म्हणायचं म्हटलं तर तुमच्या गावात जर कधी बाराशे किंवा तेराशे जणांना तो पीक विमा मंजूर झाला असेल तर विचार केला असता तर तुमच्यापैकी बाराशे तेराशे जणांपैकी एकंदरीत शेतकरी बांधवांनो फक्त आणि फक्त चाळीस ते पन्नास जणांना किंवा शंभर ते दीडशे जणांनाच तो पीक विमा तिथे भेटलेला आहे. आणि तो पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना भेटला, काय भेटलं हे देखील आपण थोडक्यात जाणून घ्यावं. आणि राहिलेला पीक विमा आता शेतकऱ्यांना भेटणार की नाही आणि भेटणार तर किती तारखेपर्यंत, कधीपर्यंत भेटू शकतो या संबंधित थोडक्यात माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो की याला जबाबदार हे राज्य शासनाचं आहे, हे राज्य मंत्रिमंडळातील सदस्यच आहे. हे सर्व काही यांच्या संबंधीच्या सर्वांच्या माध्यमातूनच काही ना काही फ्रॉड घोटाळा शेतकऱ्यांसोबत होऊन गेला आहे. जवळपास शेतकऱ्यांनो अडीच हजार कोटीपेक्षा पण जास्तीची रक्कम ही पीक विमासाठी राज्य सरकारने मंजूर करून देण्यात आलेली होती. पीक विमा कंपन्यांना जो हप्ता असतो तो वितरण तिथे करून देण्यात आला होता. तो हप्ता जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसलाच तो हप्ता एकतीस मार्च पूर्वी जमा करण्यात आला होता आणि एकतीस मार्च पूर्वी ही रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार अशी देखील निर्देश राज्य शासनाच्या माध्यमातून कंपन्यांना देण्यात आले होते. त्याच्यामध्ये जवळपास शेतकरी एकोणतीस जिल्ह्यांचे हे अपडेट होतं, एकोणतीस जिल्ह्यांचा तो समावेश होता. आता कोणते कोणते जिल्हे होते याच्यामध्ये सातारा, सांगली, वाशिम, वर्धा, लातूर, रायगड, यवतमाळ, भंडारा, बुलढाणा, बीड, परभणी, ना नाशिक, नांदेड, नागपूर, नंदुरबार, धुळे, त्याचबरोबर ठाणे, जालना, जळगाव, चंद्रपूर, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, कोल्हापूर, त्याचबरोबर धाराशिव, अकोला, अहिल्यानगर आणि इत्यादी काही बीड इत्यादी काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश होता शेतकरी म्हणून. परंतु विचार केला तरी या जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना जे जिल्ह्यांचे नाव याच्यात आपण घेतले या जिल्ह्यांपैकी काही शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे भेटलेला आहे. काहींना चांगल्या स्वरूपात भेटला आहे सोयाबीन पिकासाठी, काहींना कापूस पिकासाठी आणि इतर काही कडधान्यांच्या पिकासाठी. परंतु विचार केला तर नव्वद टक्के शेतकऱ्यांना अद्यापही तो पीक विमा तिथे भेटलाच नाही शेतकरी म्हणून. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होता की आमच्या जिल्ह्याला पीक विमाच भेटला नाही, आम्हाला पीक विमाच तिथे भेटला नाही, कोणताही पीक विमा आम्हाला भेटला नाही. खूप साऱ्या शिवगाळ देखील शेतकरी मानवांनी युट्यूबर्स लोकांना, इन्फ्लुएन्सर लोकांना केलेले, कारण की त्यांनी तर सांगितलं होतं की तुम्हाला आश्वासन दिले होते. खुद प्रभुदेवा जी आर यांनी देखील जे की त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून ही माहिती कळवली होती की जवळपास चार ते पाच एप्रिलपर्यंत किंवा दहा एप्रिलच्या आतच राहिलेला रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांना जमा होईल, परंतु अद्यापही असं काहीच झालं नाही. जवळपास आज शेतकऱ्यांनी विचार केला तर चौदा एप्रिल आज तारीख आहे आणि अद्यापही शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटला नाही. आता पीक विमा भेटणार की नाही थोडक्यात माहिती जाणून घ्या. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांना पीक विमा भेटेल. विचार जर किती केला तर वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत जे की उर्वरित जेवढे पण एकोणतीस जिल्ह्यांचे अपडेट्स आपण सर्वांना मी इथे सांगितलेलं आहे. परंतु तुम्हाला एक माहिती म्हणून सांगू शकतो की फिक्स आपण सांगू शकत नाही भेटणार की नाही भेटणार, कारण की शेतकरी राज्य शासनाच्या निर्देशानुसार तुम्हाला माहिती सांगू लागलोय. परंतु विचार केला असता हे फ्रॉड इथे शेतकऱ्यांसोबतच झालेलं आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या नावाखाली ती जमा करण्यात आलेली आहे आणि ती स्वतःच काही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून खाऊन टाकण्यात आलेली आणि याला कारणीभूत जबाबदार हे शासन असू शकतं किंवा राज्य मंत्रिमंडळातील सदस्य कृषी मंत्री देखील असू शकतात, कारण की शेतकरी यांनी ॲक्शन याच्यावरती घ्यायला पाहिजेत. अद्यापही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये का जमा नाही झाला हे सर्व काही यांनी एक काही ना काही याची नोंद इथे दखलंदाजी घ्यायला पाहिजे शेतकरी म्हणून, कारण की विचार केला असता तर शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के न देऊन देखील सरसकट पीक विमा इथे देण्यात या यायला पाहिजे होता आणि जो भेटू लागला तो देखील योग्य वेळी ना भेटला असेल. शेतकऱ्यांसोबत खूप मोठं स्कॅम फ्रॉड इथे झालेले शेतकरी म्हणून. आता शेतकऱ्यांना कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. ज्यावेळेस पीक विम्याचे जे सर्वे करणारे अधिकारी किंवा ते लोक तुमच्या बांधावरती आलेले होते आणि त्यांनी ज्यावेळेस तुमच्याकडून काही पैसे घेऊन सर्वे करण्यात आले होते आणि त्याच्यापैकी काही शेतकऱ्यांनी खूप जास्तीचा पैसा त्यांना हजार ते दोन हजार ते तीन हजार रुपयापर्यंत ते काही शेतकऱ्यांनी त्यांना पैसे तिथे देण्यात आलेले होते त्यांच्या माध्यमातून. अशाच शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेशन त्यांनी पूर्णतः तिथे दाखवलेले आहे शेतकऱ्यांनी आणि जास्तीत जास्त क्लेमच्या माध्यमातून जास्तीत जास्त नुकसानची नोंद करून देण्यात आल्यामुळे त्यांना तो पीक विमा तिथे भेटलेले. अशी काही माहिती माझ्याकडे आहे, त्यामुळे आधारे तुम्हाला मी ती माहिती सांगू लागलो आहे. जर कधी तुमच्यासोबत असं झालेलं असेल ज्यांना पैसे आले त्यांनी नक्कीच कमेंट करून तिथे सांगा शेतकऱ्यांनो. आणि राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना आता जवळपास काहीच गॅरंटी सांगता येत नाही की तुम्हाला तो पीक विमा भेटेल की नाही, कारण की स्कॅम शेतकऱ्यांसोबतच झालेले आहे. आणि याच्याच माध्यमातून मला तरी वाटते की आता लवकरच केंद्र शासन ही प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना ही बंद करण्यात येणार आहे शेतकऱ्यांनो, कारण की पीक विमा कंपन्या डेली दरवर्षी शेतकऱ्यांसोबत खूप मोठं फ्रॉड स्कॅम इथे करू लागलाय. तर याचं एक अपडेट होतं शेतकऱ्यांनो, बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट्स मागील बऱ्याच काही व्हिडिओमध्ये होत्या की पीक विमा आम्हाला आलाच नाही आलाच नाही, तरी त्याचं एकमेव हेच कारण आहे. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.